गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे amravati जिल्ह्यातील amravati जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या amravati शहरामध्ये. आज आपण वैराग्यमूर्ती श्री संत गाडगे महाराज यांच्या समाधी मंदिराचे दर्शन घेऊया. संत गाडगे बाबांचं निर्वाण वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली वलगावला झाल्यानंतर, अर्थात पेढी नदीच्या काठी वलगावला तिकडे सुंदर असं ब्रिज आहे ब्रिटिश काळातला, तिथे गाडगे महाराजांचं निर्वाण होतं आणि मग त्यांचे अंतिम संस्कार इथे amravati शहरामध्ये केले जातात, इकडे होतात amravati शहरात. तर हे अंतिम संस्कार त्यांचे ज्या ठिकाणी झाले आहेत ते स्थान अर्थात त्यांचं समाधी स्थान, समाधी मंदिर आज आपण पाहूया, थोडी माहिती जाणून घेऊया. हे समाधी स्थान कसं दिसतं हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संत गाडगे महाराजांच्या समाधी मंदिराकडे आपण येऊन पोहोचलो आहोत. हे आहे संत गाडगे महाराज नगर किंवा गाडगे बाबा नगर. तर हे आहे संत गाडगे बाबा समाधी मंदिर, श्री संत गाडगे बाबा समाधी स्थळ, श्री क्षेत्र amravati. इथे मी खूप आधी सुद्धा आलो होतो. खूप भव्य असं हे समाधी मंदिर आहे. बघा, वर लिहिलं आहे गाडगे बाबांचा फोटोही आहे, लिहिलं आहे गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. बाबांचा अंतिम संस्कार इथे झाला होता. ते हे स्थान खूप भव्य असं हे स्थान आहे. या इथे इथे राठोडवाडी म्हणून ही जागा ओळखली जायची जुन्या काळामध्ये. इथे बाबांचा संदेश सुद्धा लिहिला आहे पहा. भुकेल्यांना जेवण, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, गरीब मुला मुलींना शिक्षणासाठी मदत, बेघरांना आसरा, अंधुपंगू रोग्यांना औषधोपचार, बेकारांना रोजगार, पशुपक्षी मुक्या प्राण्यांना अभय, गरीब तरुण तरुणांचे लग्न, दुःखी व निराशांना हिंमत. हा आजचा रोकडा धर्म आहे. ही खरी भक्ती व देवपूजा आहे. खरं बा गाडगे बाबांचे हे विचार आहेत. हा त्यांचा अगदी भव्य असा फोटो आहे. It's massive, खूप सुंदर आहे. आणि मग इथनं हे समाधी मंदिर सुरू होत. चला तिकडे जाऊया, गाडगे बाबांचे दर्शन घेऊया. इथे बरेच लोक दुपारी येतात. मी माझ्या माझ्या एंट्रन्स एक्झामच्या वेळेस इथे आले होतो. इथे बाजूला जेवणासाठी तुम्ही थांबू शकता. इथे संत गाडगे महाराजांची सुंदर अशी प्रतिमा आहे, त्यांना वंदन करा. बघा, वैराग्यमूर्ती संत श्री गाडगे महाराज यांचं समाधीस्थान आपण पाहतो आहोत. वंदन करा त्यांना, नमस्कार करा. vidarbha संत मांदियाळीतील महत्त्वपूर्ण संत संत गाडगे महाराज त्यांचं अमरावतीतील हे समाधीस्थान जे amravati शहरामध्ये आहे. संत गाडगे बाबांचं निर्वाण वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली झालं. त्यांचे अंतिम संस्कार इथेच याच ठिकाणी करण्यात आले जिथे आज प्रतिमा आहे. त्यांना अग्नी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या हस्ते देण्यात आले आणि ते हे अद्भुत असं स्थान. नमस्कार करा. इथे लिहिलं सुद्धा आहे समाधीस्थळ संत गाडगे बाबांना वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या हस्ते याच ठिकाणी अग्नी देण्यात आला. आणि मग हे अगदी सुंदर असं स्थान आहे. अगदी तिकडे दिवा लावला आहे, मागे पुष्प दिसतात, पुष्पहार आहेत, लिहिलं आहे गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. तर त्यांच्या निर्वाणाच्याच आधी मुंबईमध्ये त्यांचं जेव्हा प्रबोधन होतं, कीर्तन होतं, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसुद्धा त्यांना, महामानव डॉक्टर आंबेड बाबासाहेब आंबेडकरसुद्धा त्यांना येऊन भेटतात. ते त्यांना तिथे दोन गोधड्या देतात. बाबा कोणाकडून काही घेत नसायचे, पण ते तिथे घेतात त्यांच्याकडून. कदाचित हे त्यांच्या दोघांचीही शेवटची भेट होती, कारण त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंही निर्वाण होतं. आणि मग त्या दुःखामध्ये, चिंतेमध्ये वीस म्हणजे सहा तारखेला बाबासाहेबांचं निर्वाण होतं, बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि त्यानंतर ऑलमोस्ट फोर्टीन डेज लेटर वीस डिसेंबरला गाडगे महाराजांचं सुद्धा निर्वाण होतं. ते कारण त्यांचे संबंध जे आहेत ते खूप स्नेही होते. गाडगे महाराज नेहमी बाबासाहेबांबद्दल त्यांच्या लोकप्रबोधनात सांगायचे. जेव्हा ते प्रबोधन करायचे, कीर्तन करायचे, त्यात ते उदाहरण म्हणून बाबासाहेबांचा उल्लेख करायचे की कसे ते कसे ते एकदम एका अस्पृश्य परिवारातून किती मोठे झाले, शिक्षणातून हे सगळं झालं, किंवा त्यांचे वेगवेगळे उदाहरणं द्यायचे. तर त्यांचे असे स्नेही संबंध होते खूप चांगले. बाबा गाडगे बाबा त्यांना मुलाप्रमाणे मानायचे. आणि मग डॉक्टर आंबेडकरांचा जेव्हा मृत्यू होतो त्या दुःखात त्यांचाही मग पुढे वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी मृत्यू होतो असं सांगितलं जातं. मृत्यूसमयी त्यांचं वय ऐंशी वर्षाचं होतं आणि ते इथनं अमरावतीकडून समोर नागरवाडीकडे जात होते. तिकडे पिढी नदीच्या ब्रिजवर, पुलावर, मग तिकडे त्यांचं ते अंतिम श्वास घेतात तिकडे त्यांची निर्वाणभूमीसुद्धा आहे, ते सुद्धा मी दाखवली आहे. आज आपण त्यांचं हे समाधीस्थान पाहतो आहोत. सो एक एक करून ना मी तुम्हाला हे समाधीस्थान संपूर्ण दाखवतो. सो या समाधीस्थानावर ना गाडगेबाबांचं काही जुने फोटोही आहे, ते जे कीर्तन करायचं तेही आहे, त्यांनी जे घाट बांधला होता तोही दाखवला आहे. श्री संत गाडगे एकदम वरचे फोटो जे आहे ना ते ते किती झूम होतं I don't know, पण एकोणीसशे आठमधला फोटो आहे जे तेव्हा यंग दिसतात गाडगे बाबा at the age of thirty two. त्यानंतर एक आणखी फोटो आहे एकोणीसशे दहामधला आहे तो, at at the age of thirty four, चौतीस वर्षाचे होते ते तेव्हा. त्यानंतर श्री संत गाडगे बाबांनी श्री क्षेत्र ऋणमोचन आमला तालुका दर्यापूर amravati येथे एकोणीसशे आठ साली बांधलेला घाट आणि लक्ष्मीनारायण मंदिर ते दाखवलेलं आहे. आणि the third one फोटोमध्ये हे ते जवळ आहे ते बघा, यात त्यांचे आणखी फोटो आहे, एकोणीसशे बारामधला आहे आणि एकोणीसशे एकोणीसमधला आहे. सो हे फोटो आहे ओल्ड कलेक्शन. इकडेही अनेक फोटो आहे ज्यात सगळ्यात वरचा फोटो परमपूज्य दादासाहेब जे देशमुख, श्री संत गाडगे बाबा व श्री भंडारी बाबा, श्री क्षेत्र Nashik. Then the second one त्याच्या खाली अगदी महाराष्ट्र राज्यात चे मुख्यमंत्री बाळासाहेब खरेसोबत श्री क्षेत्र पंढरपूर. Then त्याच्यानंतर गाडगे बाबा सहकाऱ्यांसोबत भोर एकोणीसशे चौवेचाळीस. अगदी वर ना एक खूप फेमस फोटो आहे ज्यात कर्मवीर भाऊराव पाटील आहेत, त्यानंतर श्री संत गाडगे बाबा आहेत मधात, आणि मग आहेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचा तो एक जो फोटो आहे which is very very famous. नंतर त्याच्या खाली आणखी एक आहे श्री संत गाडगे बाबा आखूड धर्मशाळेत विश्वस्त मंडळींसोबत एकोणीसशे पन्नास पुणे. आणि then आणखी काही फोटो आहे, but there is a very very old photo of Gadge Baba. बघा हा एकोणीसशे पस्तीस मुंबई, किंवा हा साहित्य सम्राट न चिकेडकर व श्री संत गाडगे बाबा, I think तिकडे आहेत गाडगे बाबा. वर एकोणीसशे छप्पन्नमधला श्री संत गाडगे बाबा, ओ हा छप्पनमधला आहे, हे बघा हाही छप्पनमधला आहे. लुक, त्याच सालचं आहे ज्या साली त्यांचं निर्वाण झालं, असं दिसायचं. इथे संत असे होते गाडगे बाबा म्हणून एक हे आहे, गौतम बुद्धांसारखा गृहत्याग, ज्ञानदेवांसारखी भक्ती, तुकारामांसारखे वैराग्य, एकनाथांसारखी भूतदया, रामदासांसारखा पसारा, दयानंदांसारखी आस्तिकता, महात्मा गांधींसारखे रचनात्मक कार्य, रामकृष्ण परमहंसांसारखा सर्वधर्म समभाव.
And then some other photos also. Gadge Baba त्यांच्या भक्तांसमवेत संत गाडगे बाबा अस्पृश्यता निवा निवारणाचा संदेश देताना एकोणीसशे त्रेचाळीस. आणि I remember त्यांनी ना त्यांचे आश्रमामध्ये हॉस्टेलसुद्धा काढले होते किंवा ती जागासुद्धा त्यांनी डोनेट केली होती डॉक्टर आंबेडकरांना पंढरपूरची होती. संत गाडगे बाबा एकोणीसशे छप्पन पंढरपूर. आणखीही आहे संत गाडगे बाबा अस्पृश्य निवारण शिबिर नाशिक येथे दांडेकर मामांच्या कीर्तनात बसलेले. सो हे खूप छोटे छोटे फोटो दिसत आहेत खरं, पण ते इथे येऊन तुम्ही पहा म्हणजे तुम्हाला ते कळेल. And then there is again आणखी खाली काही फोटो आहे. संत गाडगे बाबा सन एकोणीसशे चाळीस पंढरपूर, एकोणीसशे छप्पन साली मुंबई, एकोणीसशे पस्तीस एकोणीसशे पंढरपूरमधलं पस्तीस सालचा फोटो, एकोणीसशे छप्पनमध्ये मुंबईत. तो असे भरपूर असे फोटो आहे. इथे परत आणखी काही फोटो आहे. आता ना थोडंसं <clears throat> अंधार पडला आहे. वर ना त्यांनी थोडेसे कार्य केलं आहे, कीर्तनामध्ये सांगितलं आहे, त्यांचे विचार सांगितले, तेही सांगितलं. असं देव देवळात नसतो, तो सर्व जगात सर्व ठिकाणी असतो. जगातील माणसांची सेवा हीच खरी देवाची पूजा आहे. वेगवेगळे त्यांचे असे अनेक विचार आहे, फोटो आहेत जे तुम्हाला इकडे सगळीकडे पाहायला मिळते. इथे हा एक खूप फेमस फोटो आहे त्यांचा, ज्यात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा आहे गाडगेबाबांबरोबर. एकोणीसशे एकोणपन्नासचा जा सालचा हा फोटो आहे. त्याच्यावर गाडगेबाबांचा एकोणीसशे पंचेचाळीस सालचा फोटो आहे आणि लुक्स व्हेरी व्हेरी नाईस. त्यानंतर एकोणीसशे बावन्न सालचा आहे, जेव्हा ते शहात्तर वर्षाचे होते. त्यांना एकदम वरचा आहे, ज्यां त्यांच्यात गाडगंसुद्धा आहे. अंधार येतो आहे आता तिकडं. इथे आणखी काही फोटो आहेत आणि असे अनेक फोटो या ठिकाणी लावण्यात आले आहेत, जे त्यांच्या ज्यांनी जे वेगवेगळे कार्य केले, ज्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या, त्या सर्वांचे आठवणी म्हणून त्या इथे ठेवले आहे. जसं हा बघा, हा एकोणीसशे पंचावन्न सालचा फोटो आहे, गोरेगावकर लेन मुंबईमधला. त्यानंतर आणखी आहे एकोणीसशे एक्केचाळीस सालचा, तोही मुंबईमधलाच आहे.
सरबोज यांच्या गॅरेजमध्ये श्री क्षेत्र नाशिक हा पण एक छान आहे. मोस्ट ऑफ the फोटोमध्ये. अच्छा, आणखी वर आहेत काही. श्री क्षेत्र पंढरपूरमधलं आहे संमेलनात वैराग्यमूर्ती गाडगे बाबा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सात जुलै एकोणीसशे चौपन्नचा तो फोटो एकदम वरचा. Then त्याच्यानंतर श्री संत गाडगे बाबा श्री क्षेत्र पंढरपूरच्या श्री चोखामेळा धर्मशाळेत विश्वस्तांसोबतचा आहे. तिथे कर्मवीर भाऊराव पाटीलसुद्धा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसुद्धा आहे आणि इतर सहकारी आहेत. हा पण एक फेमस फोटो आहे. खाली आहे एकोणीसशे तीस सालचा परीट धर्मशाळा आळंदी नाईन्टीन थर्टीनमधला थर्टी. एक एक गोष्ट किती त्यांनी चांगल्या प्रकारे इथे दाखवली आहे. त्यांना एकदम आधी वरच्या भागात आणखी फोटो आहे, I think तो इकडेही लावला आहे. श्री संत गाडगे बाबा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सौ Mai Ambedkar, the second wife of doctor Ambedkar, त्यांचा तो फोटो आहे. Then त्यांच्या अगदी बाजूला कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा. पण त्याच्या खाली आणखी काही फोटो आहेत, पण ते खूप छोटे छोटे आहेत. Look this. आणि मग अगदी खाली हे आहेत संत मेहर बाबा, श्री संत गाडगे बाबा समवेत अवतार मेहर बाबा, कैकाडी बाबा, नामानंद स्वामी. ते गाडगे बाबाचे कीर्तन करायचे, ज्यात समाज प्रबोधन असायचं. नंतर अनिष्ट रूढी परंपरा, जे चुकीचे गोष्टी घडायच्या त्याबद्दल ते कडाडून विरोध करायचे, अंधश्रद्धेवर बोलायचे आणि गोष्टींवर बोलायचे. खरं तर शिक्षणावर बोलायचे, शिक्षण स्वच्छतेवर बोलायचे. बघा झाडूही असायचं, कारण ते स्वतःच ते सगळं स्वच्छ करायचे, जागा स्वच्छ करायचे, स्वच्छतेचा संदेश द्यायचे, गावोगावी जाऊन समाज प्रबोधन करायचे. त्यांचे विचार सगळीकडे अजरामर आहेत. त्यांचा एक हा फोटो आहे. त्यानंतर श्री क्षेत्र ऋणमोचन येथे अंधपंगू महारोगी लोकांना मिष्ठान्न भोजन. अच्छा, त्यांनी हे सुरू केलं होतं खरं तर. त्यानंतर हाही खूप फेमस फोटो आहे, खूप सुंदर फोटो आहे, ज्यात गाडगे बाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा फोटो आहे. हा नाशिकमधल्या कुष्ठधाम उद्घाटनाचं छायाचित्र आहे. कुष्ठरोग्यांसाठी त्यांचं भरपूर असं कार्य आहे. आणि इथेही खूप असं फोटो संत गाडगे बाबा, आचार्य अत्रे, हे बघा.
न एकोणीसशे पंचावन्न सालचा फोटो आहे. श्री संत गाडगे बाबा व साहित्य सम्राट न ची केळकर एकोणीसशे पस्तीस हा येतो. वर रेवसा येथील अन्नदान भंडाऱ्यातील पंक्ती, त्याच्यावर अंधपंगू व महारोगी यांना वाटलेले कपडे, भांडी व काठ्या. तो वरचा एकदम फोटो आहे. हा फोटो खूप सुंदर आहे कारण गाडगेबाबांच्या निर्वाणानंतर त्यांना अंतिम अग्निसुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनीच दिला होता इथेच या ठिकाणी. संत नामदेव महाराजांचा एक फोटो आहे. हे सगळे काढलेले पेंटिंग्स आहेत आणि त्यांचे नाव बघा, ज्यांनी पेंटर आहेत जे पी पवार. एक दहा बारा दोन हजार एकवीस. खूप सुंदर पेंटिंग त्यांनी काढले आहेत. श्री संत गाडगे बाबा श्री क्षेत्र पंढरपूर येथील मराठा धर्मशाळेचे विश्वस्थान समवेत वरच्या फोटोत. त्यानंतर संत गाडगे बाबा एकोणीसशे पस्तीस सालचा फोटो आहे, त्यांच्या हातात काठीही आहे. त्यानंतर संत गाडगे बाबा एकोणीसशे चाळ चाळीस वय चौसष्ट वर्ष समाज प्रबोधन करताना. संत गाडगे बाबा व शिक्षण महर्षी पंजाबरावजी देशमुख नाईन्टीन फिफ्टी फोर एकोणीसशे चौपन्न. कीर्तनातून आपले विचार ते समाजापर्यंत पोहोचवायचे, सगळ्यांपर्यंत ते अगदी चांगल्या प्रकारे कसे पोहोचतील ते ते पाहायचे. इथेही काही फोटो आहे. मग परत या भागामध्ये ना I think संत तुकाराम महाराजांचा आहे हा. You can tell me. हाही एक खूप सुंदर फोटो आहे बघा. इथे परत त्यांच्या सगळ्या फॅमिलीचा हा फोटो आहे, if I am not wrong. हा असा त्यांची मुलगी कलावती, त्यानंतर मुलगा गोविंदा, त्यानंतर गाडगे बाबा, त्यांची पत्नी कुंताबाई, जवाई श्री फकीराजी, त्यानंतर सौ लोकाबाई बाबांची मोठी मुलगी, त्यानंतर त्यांची आई गाडगेबाबांची आई सुखाबाई, त्यानंतर वासुदेवराव त्यांचे नातू. तर हा असा फोटो आहे. त्यांच्या फॅमिलीमधून आता कोणी त्यांच्या मुलीची वंशज अजूनही आहे. त्यानंतर हा एक सुंदर फोटो आहे, हे बघा, श्री बाबा व भजनी मंडळी. इथे आणखी काही फोटो आहे ज्यात मराठा धर्मशाळा आहे, देहूमधली आहे ते. त्यानंतर म नाशिकमधली मराठा धर्मशाळा एकोणीसशे पस्तीस, त्याच्या वरचा जो फोटो आहे ना तो एकोणीसशे चौतीसचा आहे. आणि त्यानंतर गाडगेबाबांचे दोन फोटो आहेत जे एकोणीसशे पंचावन्न जेव्हा बाबा एकोणऐंशी वर्षाचे, सॉरी हां एकोणऐंशीच होतं ते.
कोण एकोणीसशे पंचावन्न सालचं आणि त्यानंतर एकोणीसशे छप्पन ऑलमोस्ट एट इयर्सचे होते तेव्हाचं, ऐंशी वर्षाचे होते तेव्हाचा फोटो. हां, अच्छा, बाबांच्या अगदी समाधी स्थानाच्या जवळ इकडे एक फोटो आहे बघा. रघुनाथ सिंह किसन सिंह राठोड, ते बाबांना खूप मानायचे राठोड सर, आणि हा त्यांचा फोटो आहे. सत्तावीस दहा एकोणीसशे सव्वीस जन्म आणि निर्वाण आहे एक आठ एकोणीसशे सत अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णवच आहे बहुतेक हा त्यांचा फोटो आहे. आणि हे त्यांचंच त्यांच्याच म्हणजे याला राठोडवाडीच म्हटलं जायचं स्थानाला. इथे परत काही फोटो आहे. श्री संत गाडगे बाबा कुटुंबासह निवास करीत मूर्तिजापूर येथील झोपडी एकोणीसशे वीस सालचा आहे. पूज्य गाडगे बाबा उभे आहेत, खाली बसलेले क्रमाने मातोश्री सखुबाई आधी त्यांच्या आई, नंतर कन्या कलावती, त्यानंतर गोविंदा त्यांचं सुपुत्र, त्यानंतर धर्मपत्नी त्यांची, त्यानंतर जावाई फकीराजी आणि फकीराजी सोनवणे आणि मोठी कन्या आलोकाबाई व तिच्या मांडीवर तिची बालिका विठाबाई, असा हा एक फोटो आहे.
कुंताबाई.
पंढरपूर येथील धर्मशाळेच्या बाजूला बांधलेली झोपडी श्री सौ कुंताबाई झोपडीसमोर बसलेल्या, असे वर सजत फोटो आहे. इथे परत गाडगे बाबांचं भरपूर असं फोटो आहे जो जो तुम्हाला नक्कीच पाहायला आणि आठवणीत ठेवायला नक्की आवडतील. इथेही गाडगे बाबांचं जन्मस्थान आहे शेणगाव. इथे दर्यापूर दिलं आहे पण खरं ते अंजनगाव सुर्जीमध्ये येतं. मी व्हिडिओमध्येही बनवताना जो पहिला व्हिडिओ बनवला होता त्यात मी दर्यापूरच म्हटलं होतं, पण खरं तर अंजनगाव सुर्जीमध्ये येतं शेणगाव. त्यांच्या जन्मस्थळाचा फोटो आहे. तारीख तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर, सॉरी एकोणीसशे लिहिलं आहे, अठराशे शहात्तर आहे ते, इथे चुकीचं लिहिलं आहे. This is something need to change. आणि आहे श्री संत गाडगेबाबांच्या मातोश्री श्रीमती सखुबाई जाणोरकर, अठराशे सत्तावन्न सॉरी अठराशे अठ्ठावन्न आहे ते, ते एकोणीसशे तेवीस.
इथे गाडगे बाबांचे अमृत बोल लिहिले आहेत. त्यातले अनेक विचार आहेत जे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथेही गाडगे बाबांचे शेवटचे फोटो आहेत. इथे वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन सालचा फोटो आहे. गाडगे बा श्री संत गाडगे बाबांचं पार्थिव देह व भावमुद्रा बघा दिसली. त्यानंतर आणखी एक फोटो आहे, श्री संत गाडगे बाबांची अंत्ययात्रा amravati शहरात श्री राठोड यांच्या बंगल्यासमोरून जात असताना दिनांक वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन. श्री राठोड यांचा फोटो अगदी गाडगे बाबांच्याच समाधीच्या समोर तिकडे लावला आहे हा तो फोटो. आणि मग या भागातनं अनेक असे फोटो आहेत गाडगे बाबांचे, कीर्तनाचे, समाज प्रबोधनाचे. श्री गजानन जहागीरदार सोबत संत गाडगे बाबा. हा फोटो आणखी एकदा, कर्मवीर भाऊराव पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे महाबळेश्वरचाही एक आहे बाबांचा फोटो बघा, एकोणीसशे पंचावन्न सालचा. अच्छा, ते जे जेवढंही कार्य त्यांनी केलं आहे, जेवढेही यातून जे डोनेट झालेले पैसे आहेत ते त्यांनी स्वतःसाठी एक रुपयाही खर्च केला नाही. सर्वच्या सर्व त्यांनी या सगळ्या कार्यासाठी लावले आहे. हे असं हे आहे संत गाडगे बाबा यांचं समाधी मंदिर, जे amravati जिल्ह्यातील amravati जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या amravati शहरामध्ये स्थित आहे. नमस्कार करा, वंदन करा पुन्हा एकदा. तर आपण संत गाडगे बाबा यांच्या समाधी स्थानाचे दर्शन घेतले. त्यांच्या धर्मपत्नी कुंताबाई त्यांचं मंदिर आहे मागेच. इथेही बघा फोटो आहे, खूप सुंदर असे तुळशी वृंदावन आहे. नमस्कार करा. श्री संत गाडगे बाबांच्या धर्मपत्नी कुंताबाई त्यांचं हे स्थान थोडं मी तुम्हाला दाखवतो. त्यांनाही वंदन करा, प्रणाम करा, नमस्कार करा.
बघा, त्यांनी खूप मोठा त्याग केला आहे, कारण गाडगेबाबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून राहणं हा सर्वात मोठा मी म्हणेन कार्य त्यांनी केलं आहे. कारण बाबा यांनी गृहत्याग केला आणि त्यानंतर समोरचं तर तुमच्या सगळ्यांना माहितीच आहे की त्यांनी काय काय कार्य केलं, कुठे कुठे ते गेले. आणि या सगळ्यांमध्ये त्यांच्या पत्नी त्यांच्या मुलांचा सांभाळ करत राहिल्या, घर सांभाळलं त्यांनी. बघा, इथे लिहिलं आहे संदेश गाडगे बाबांचा. पूर्णेच्या अमृत जलासम सहज तुझी वैखरी, तुझ्या कीर्तिणी म्हणून रमली अवघी जण पंढरी. मलिन मनाची धुतले वस्त्रे झाडीलेस अज्ञान, खापरातून सूर्य वाटला अंधाराचे घरी. गाडगेबाबांचा हा फोटो, हातात गाडगा काठी आहे, झाडूही असतो त्यांच्यासोबत आणि हाच त्यांचा पेहराव. गाडगेबाबांचे नावे केवढे मोठी अमरावतीमध्ये या इथली सगळ्यात मोठी युनिव्हर्सिटी आहे, विद्यापीठ आहे, संत गाडगे बाबा विद्यापीठ, अमरावती विद्यापीठ. खाली लिहिलं आहे जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर. बघा इथं बरोबर लिहिलं आहे. शेंडगाव आहे तरी तालुका दर्यापूर नाही आहे, तो अंजनगाव सुर्जी येतो. जिल्हा आहे amravati. महानिर्वाण वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन. समाधीस्थळ आहे Shri Gadge Baba Nagar, Amravati. People usually call it Gadge Nagar, पण हे श्री गाडगे बाबा नगर आहे. त्याला इकडून एक आणखी रस्ता आहे. इकडे मागे ना श्री संत गाडगे महाराज समाधी मंदिर ट्रस्ट amravati मंगलधाम म्हणून लिहिलं आहे. खूप मोठं असं त्यांचं हॉल आहे, जे इतर कार्य होतात ते सगळे इकडे केले जातात. I think ते भाड्यानं तुम्ही घेऊ शकता. याही भागामध्ये काही त्यांचे ऑफिसेस वगैरे आहेत. तर अनेक गोष्टी आहेत ज्या इकडे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता. इथेही गाडगेबाबांचा फोटो आहे. या भागात बघा त्यांचं स्वच्छतेचं जे कार्य आहे ते दाखवलं आहे. सेवा परमो धर्म, हाती घेऊनी खराटा झाडील्या झाडी येला साऱ्या वाटा. माय बापा हो घरीदारी गावात नेहमी स्वच्छता ठेवा. स्वच्छतेचा संदेश देणारे सर्वात पहिले संत गाडगे बाबा. सेवा परमो धर्म आहे ना सुंदर समाधीस्थान. गाडगेबाबांच्या हिस्ट्री किंवा त्यांच्याबद्दलची माहिती हे सगळं तुम्हाला ह्या सगळ्या व्हिडिओमधून मला खात्री आहे नक्की मिळत असेल. तर इथे संत गाडगे बाबा स्मृती वाहन सुद्धा आहे.
अ, भजन मंडळ असं लिहिलं आहे आणि समोर आणखी पण प्रचार वाहन आहे, अ, आणखी एक गाडी आहे. I think त्या इथल्याच वापरातल्या गाड्या असाव्या. अ, मला सांगा ह्या कशासाठी यूज व्हायच्या? बघा इकडे ठेवलं आहे. सो इकडे देणग्या वगैरे देऊ शकता तुम्ही, धान्य वगैरे पैशाच्या स्वरूपात आहे. आणि इकडे कार्यालयही आहे. आणि या भागात ना इकडे तुम्ही मग बसून I think इकडेच या ठिकाणी थांबून तुम्ही टिफिन वगैरे हां परवानगी घेऊनच खरं तर खाऊ शकता. तर मला खात्री आहे माझं संत गाडगे बाबा समाधी मंदिर दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. खरं तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा amravati शहरामध्ये श्री गाडगे महाराज नगरमध्ये हे स्थान स्थित आहे. याला gadge nagar म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर इथे नक्की या, या समाधी स्थानाचे दर्शन करा. आणि माझे जे या आधीचे सगळे व्हिडिओ आहेत, जसं की, अ, वैराग्यमूर्ती श्री संत गाडगे बाबा यांचं, अ, जन्मस्थान शेंडगाव, त्यानंतर त्यांची, अ, अ, त्यांच्या मामाचं घर किंवा मामाचं गाव, अ, किंवा साक्षात्कार भूमी दापुरा जे मूर्तिजापूर तालुक्यामध्ये येतं अकोला जिल्ह्यामध्ये, अ, त्यानंतर, अ, त्यानंतर कर्मभूमी त्यांची, अ, ऋणमोचन, ह्या सगळ्या जागा मला खात्री आहे. आणि ही सुद्धा म्हणजे समाधी, समाधी मंदिरसुद्धा तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Gopala Gopala Devkinandan Gopala. भेटूया लवकरच. बाय.